आणि एका अशा प्रसंगी माझ्यात आणि मट्टी साहेबांच्या पत्म झाले आणि तमाम जनतेने मला साथ दिली आणि त्या काळात सुद्धा ती सगळे नेते उलटी गेले तरी सुद्धा ही जनता माझ्यावर राहिली आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सलग पाच वेळा निवडून देण्याची किंमत केली त्या आला आणि जी जी संकट आली राजकीय संकट दोन वेळा माझी आली मी पहिल्यांदा विक्रमशिव घाडगेंचा कार्यकर्ता छत्रपती शाहू संस्थापक संचालक आणि व्हाईट चेअरमान मला एकदा निवडणूक काढून टाकल्यानंतर मी त्यांचं नेतृत्व सोडलं म्हणजे खासदार बंडिक साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि एका अशाच प्रसंगी माझ्यात आणि मल्लिक साहेबांच्या मतभेद झाले आणि या सगळ्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात साथ ज्याचा उल्लेख मी पटलांनी केला म्हणजे युवराज पटेल असतील भैरावने असतील गणपत्र फराटे असतील आणि तमाम जनतेने मला साथ दिली आणि त्या काळात सुद्धा ते सगळे नेते उलटे गेले तरी सुद्धा ही जनता माझ्यावर राहिली आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सलग पाच वेळेला निवडून देण्याची किमया केली आणि या पंचवीस वीस वर्षात सातत्याने जनतेची सेवा से करणार जी मिळालेली सत्ता आहे ती गरीबांच्यासाठी आहे मिळालेला सत्तेचा फायदा हा गोर गरीबांचा आहे त्यांचा जा तो अधिकार आहे म्हणून रात्रीचा दिवस मी केला आणि या तालुक्यातली विकासाची कामं असतील मी अतिशय अभिमानानं सांगेन ग्राम विकास खातं माझ्याकडे तुम्ही दिलं दादा अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती होत्या पाचशे बत्तीस पंचायत समिती होत्या चौतीस जिल्हा परिषदा होत्या सत्तावीस अठ्ठावीस हजार कोटीचं ते खातं होतं पण माझ्या मतदारसंघामध्ये मी त्यावेळी शपथ घेतली कोण काय म्हणेल याचा मी विचार केला नाही परंतु एकशे त्रेचाळीस गावामध्ये माझ्या गावामध्ये कधी मत कमी पडले असतील कुठल्या जास्त पडले असतील सरपंच माझा असेल किंवा सरपंच माझा नसेल परंतु त्या गावात एकही काम शिल्लक ठेवायचे नाही या मी कामाला लागलो आणि आज किती निधी आणला मी सांगणार नाही परंतु ज्या वेळा दोन हजार चोवीस ची मी या माझी पुस्तिका काढेन त्यावेळा तुमच्या लक्षात येईल की कि गावागावामध्ये किती प्रचंड प्रमाणात निधी आणला आज भाऊजी सांगावच्या त्या चोवीस पंचवीस कोटी रुपयाच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्ताने त्याला मी एवढं सांगतो ही संधी तुम्ही मला ग्रामविकास खात्याची दिली त्यामुळे हा प्रचंड काम आपण करू शकलो कारण त्याशिवाय ही ग्रामीण भागातली कामच होणं शक्य नव्हतं जल जीवन योजना असतील या सगळ्या गावात नव्यानं जल योजना आपण काढल्या आणि सगळ्या विकासाचं काम आपण करण्यामध्ये यशस्वी झालो